नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील कापूस बाजारभावाची आजची हे भाव विविध विश्वसनीय कृषी वेबसाईट्स आणि बाजार अहवालांवरून, जसे की कृषी क्रांती, कमॉडिटी ऑनलाईन इत्यादींवरून घेतलेले आहेत. हे मुख्यतः 14 फेब्रुवारी 2026 किंवा त्याच्या आसपासचे आहेत, कारण बाजार दर रोज बदलतात. शेतकरी मित्रांनी खरेदी विक्रीपूर्वी स्थानिक APMC किंवा बाजार समितीशी संपर्क साधावा. राज्यातील कापसाचे सरासरी भाव सध्या 7600 रुपये ते 8000 रुपये प्रति क्विंटल दरम्यान आहेत. काही ठिकाणी 8010 रुपयांपर्यंत पोहोचले आहेत, तर काही ठिकाणी थोडे कमी आहेत. फेब्रुवारीत जानेवारीच्या तुलनेत काही प्रमाणात घसरण झाली होती, पण आता स्थिर ते किंचित सुधारणा दिसत आहे. आवक आणि मागणीवर अवलंबून भाव बदलू शकतात. प्रमुख बाजार समित्यांचे आजचे कापूस बाजार भाव प्रति क्विंटल. अकोला, कमाल 8010 रुपये, सरासरी 8010 रुपये, लोकल किंवा देशी. बोरगाव मंजूमध्ये 8010 रुपयांपर्यंत, आवक चांगली, 529 ते 659 क्विंटल. अमरावती, कमाल 7650 रुपये, सरासरी 7525 रुपये, किमान 7400 रुपये, आवक कमी, 85 क्विंटल. जालना, हायब्रिड कापसाला कमाल 8010 रुपये, सरासरी 7930 रुपये, किमान 7826 रुपये, आवक 959 क्विंटल. हिंगणघाट, सरासरी 7700 ते 8000च्या आसपास, काही अहवालांनुसार 7800 रुपयांपर्यंत, आवक चांगली. सावनेर, सरासरी 7500 रुपये, किमान कमाल 7500 रुपये, आवक जास्त, 3000 क्विंटल. देऊळगाव राजा, सरासरी 7675 ते 7675 रुपये, किमान 7400 रुपये, कमाल 7845 रुपये. सिंधी सेलू, सरासरी 7750 रुपये, काही ठिकाणी 7300 ते 7900 रुपयांपर्यंत. उमरेड, सरासरी 7390 ते 7640च्या आसपास. इतर ठिकाणे: घाटंजी 7600 ते 7700 रुपये, पुलगाव 7465 रुपये, नायगाव 7800 रुपये. राज्यातील एकूण सरासरी भाव सुमारे 7664 रुपये प्रति क्विंटल आहे. कमाल 8010 रुपये अकोला किंवा जालना, तर किमान काही ठिकाणी 6700 ते 7000 रुपये आहेत. येत्या काही दिवसात भाव चांगले राहण्याची शक्यता आहे, कारण मागणी आणि आंतरराष्ट्रीय बाजारावर अवलंबून आहे. शेतकऱ्यांनी चांगल्या दर्जाचा कापूस आणल्यास जास्त भाव मिळू शकतो. जर तुम्हाला एखाद्या विशिष्ट बाजाराचा अधिक तपशील हवा असेल किंवा नवीनतम अपडेट हवे असतील तर सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.